प्रवृत्तीचा आणि मनाचा जेव्हा समागम होतो, संसाराचा आणि मनाचा समागम होतो, तेव्हा दुःख नावाचा अपत्य जन्माला येतं. आणि निवृत्ती आणि मनाचा समागम होतो तेव्हा बोध नावाचा पुत्र जन्माला येतो. बोध म्हणजे ज्ञान, बोध म्हणजे आत्मसाक्षात्कार, बोध म्हणजे परिपक्व परमार्थातली शिखर अवस्था, बोध म्हणजे स्वरूपाचं ज्ञान, आत्मज्ञान. हे कधी होतं? जेव्हा निवृत्ती आणि मन एकत्र येतं. याकरता बोध पुत्र जन्माला आला पाहिजे. ऐका ना, बोध नावाचा पुत्र प्रत्येकाला झाला पाहिजे. काय प्रकृतीनं अशी व्यवस्था केलेली आहे, काही गुण पुरुषाकडे दिलेत आणि काही गुण स्त्रियांकडे दिलेत, पण मात्र एक गुण असा आहे जो सर्वांना करणं क्रमप्राप्त आहे. एक गोष्ट प्रत्येकाला मिळाली पाहिजे, त्याला म्हणतात ज्ञान. ज्ञानोबाराय म्हणतात, ज्याला वाटतं मी मनुष्य आहे त्याला या तीन गोष्टी कळाल्या पाहिजे. पहा मी काय बोलतोय, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. ज्याला वाटतं मी मनुष्य आहे, मी कन्फर्म मी मनुष्यच आहे बुवा, याला तीन गोष्टी कळायला पाहिजे. या तीन गोष्टी तुम्हाला कळत नसतील तर स्वतःला मनुष्य म्हणू नका. ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानेन हीनम पशुवित समानः. तुम्ही पशु आहात दोन पायाचे. या तीन गोष्टी तुम्हाला कळायला पाहिजे. मी तुम्हाला त्या तीन गोष्टी सांगतो, तुम्ही तुमचा तुमचाच विचार करा, त्या क्वालिटीमध्ये आपण बसतो का बुवा असं.